आपण एकमेकांना भेटल्यानंतर अभिवादन करताना, ओळख करून देताना नमस्कार, राम राम, सलाम वालेकुम, त्याचे उत्तर म्हणून वालेकुम सलाम किंवा ख्रिश्चन लोक हात मिळवतात, गालावरती गाल लावतात. मात्र क्रांतिकारक काम करत असताना चळवळीमध्ये आपला सुद्धा एखादा क्रांतिकारक नारा असला पाहिजे. यातूनच जन्म झाला जय भीम या नाऱ्याचा आणि तो जन्म दिला बाबू हरिदास यांनी. नेमकं हे घोषवाक्य कसं आलं, केव्हा आलं, याचा नेमकं अर्थ काय, हे सगळं सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत आपण जाणून घेऊया. जय भीम. मी ॲडव्होकेट सौरभ. जय भीमचा अर्थ होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय म्हणजे विजय आणि भीम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव. बाबासाहेब व त्यांच्या विचारांप्रती सन्मानाचे प्रतीक म्हणून ओळखला जाणारे हे शब्द स्वाभिमान व सन्मानाने अभिवादन व शुभेच्छा आहेत. अशा क्रांतिकारी नाऱ्याची गरज वाटली व त्याला जन्म दिला हरिदास लक्ष्मणराव नगरकर. त्यांनाच आपण बाबू हरिदास म्हणून ओळखतो. 6 जानेवारी 1904 रोजी नागपूरमधल्या रामटेकमध्ये त्यांचा जन्म झाला. नागपूरच्या मॅट्रिकपर्यंत नागपूरमधल्या पटवर्धन महाविद्यालयातून त्यांनी मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण घेतले. अत्यंत गरिबीमध्ये त्यांची सर्व परिस्थिती गेली, पण शिक्षण घेत असताना अस्पृश्यतेचा, विषमतेचा प्रचंड अनुभव त्यांना आला. त्यांनी बालवयातच ते ठरवलं होतं की आपल्याला या समाजामध्ये क्रांतिकारक बदल करायचा आहे आणि त्याची आग त्यांच्या मनामध्ये कुठेतरी पेटलेली होती. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी मराठा नावाचे साप्ताहिक सुरू करून गावात सामूहिक सहभोजन, रात्रशाळा सुरू केल्या. मंडल महात्म्या ग्रंथ लिहिला. त्याच काळात चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाश्वत मानवकेंद्री समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीला सुरुवात केली होती. त्यामुळेच बाबासाहेबांनी स्थान सर्वसामान्य माणसांपर्यंत सहज पोहोचत होतं. अशाच परिस्थितीमध्ये 1937मध्ये बाबू हरिदास स्वातंत्र्य कामगार पक्षाचे मुख्य सचिव होते. बाबासाहेबांनी सामाजिक घटकांना नियंत्रण ठेवण्यासाठी आणि समानतेचा संदेश पोहोचवण्यासाठी ज्या समता दलाची स्थापना केली होती, त्या समता सैनिक दलाचे बाबू हरिदास हे सचिव सुद्धा होते आणि CP बेरारचे प्रभारी सुद्धा होते. नागपूरमधील कामठी येथील ILP तिकिटावर ते आमदार म्हणून ते निवडून आले आणि विधिमंडळात निवडून आल्यानंतर हरदास यांना जय रामपती ह्या शब्दाने त्यांचे स्वागत करण्यात आले. तर एका मौलवीने त्यांना सलाम वालेकुम चा अर्थ समजून सांगितला. त्यातूनच आपल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांसाठी देखील असे एक घोषवाक्य असावे याची नितांत गरज त्यांना त्यावेळी वाटली. त्यातूनच त्यांनी जय भीम हा क्रांतिकारी घोषणेला जन्म दिला. ते म्हणाले, मी जय भीम म्हणल्यानंतर तुम्ही बलभीम म्हणा. त्यांनी भीम विजय संघाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही अभिवादनाची पद्धत सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली. पण कालांतराने बलभीम हा शब्द मागे पडला आणि जय भीम आणि त्याला समोरून अभिवादन देखील जय भीमच येऊ लागलं. आज जो सर्वसामान्य माणसासाठी जीवन मंत्र म्हणून वापरला जातो तो जय भीमचा नारा देणारे बाबू हरिदास यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आपला उजवा हात मानायचे. ते स्वतः पुणे कराराचे साक्षीदार होते. तसेच गोलमेज परिषदेला संपूर्ण भारतातल्या अस्पृश्यांचे नेते म्हणून सुद्धा गांधीजींना का बोलवतात म्हणून त्यांनी आवाज उठवला. 1924 साली कामठी येथे संत चोखोमेळा वसतिगृहाची स्थापना केली. अंग मेहनत करणारा माणूस शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांच्यासाठी रात्रशाळा सुरू केल्या. इंग्रजी देखील त्यामध्ये शिकवायला सुरुवात केली. 1925 साली बीडी कामगार संघाची स्थापना केली. विदर्भातील आदिवासी आणि दलित समुदायातील लोक तेंदूपत्ता गोळा करायचे, बीडी कारखान्यामध्ये काम करायचे आणि घरोघरी बीडी बनवायचे. त्यात बीडी उत्पादक आणि कंत्राटदार कामगारांचे प्रचंड शोषण करत होते. त्या शोषणाविरुद्ध बंड उभा करून त्यांनी सांगितलं, प्रत्येकाला प्रत्येकाच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजे. आणि या बीडी संघाचे काम फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते, तर ते मध्य प्रदेशमध्ये सुद्धा होते. त्याचबरोबर डिप्रेस्ड क्लासचे मिशनचे दुसरे अधिवेशन कामठी येथे 1932 रोजी झाले. तेव्हा तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले होते. त्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष बाबू हरिदास होते. तसेच 1927 रोजी त्यांनी महारथ नावाची पुस्तिका देखील सुरू केली. त्या पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद गेल ऑमवेल यांनी केला. त्यांनी त्याचे रूपांतर ग्रोईंग अप अज अनटचेबल असे केले आपल्याला दिसते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वातंत्र्य मजूर पक्षाने 1937 साली विधानसभेसाठी त्यांना उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात उभे असलेल्या लाल नावाच्या श्रीमंत व्यक्तीने त्यांना अर्ज मागे घेण्यासाठी 10,000 रुपये देण्यापासून ते त्यांना मारण्यासाठी बब्बू उस्ताद या पैलवानाला देखील पाठवले होते. आणि या सगळ्यातून संघर्ष करून ते न डगमगता निवडून आले आणि संपूर्ण क्रांतीचा आपला मार्गाने सुकर केला. हा असा अत्यंत मोलाचा क्रांतिकारकाला 1939 साली वयाच्या अगदी 40व्या वर्षी त्यांच्या क्षयरोगाने त्यांचा मृत्यू झाला. बाबू हरिदास यांनी दिलेला क्रांतीचा कानमंत्र आज फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशभर आणि देशाच्या बाहेर जगातही पोचलेला आपल्याला दिसतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील औरंगाबाद म्हणजे आता ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील मकरंद ह्या गावी 30 डिसेंबर 1938 रोजी त्या काळातल्या निजामांनी प्रचंड विरोध करूनही दलितांची परिषद बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली भरवली होती. भाऊसाहेब मोरे डॉक्टर आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांना ही सभा भरवली होती. त्याला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. त्यात मोरे बोलताना म्हणाले की यापुढे आपण एकमेकांना अभिवादन करताना फक्त जय भीम म्हणत जाऊ व समोर जमला उत्स्फूर्त जमावाने देखील त्याला भरभरून प्रतिसाद दिला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील लोक जय भीम असे संबोधत असतील हे यावरून स्पष्ट होतं. आणि हा क्रांतीचा नारा एक जीवन मंत्र बनण्याचा हा संपूर्ण प्रवास होता. आजही आपण समजून घेतलं पाहिजे की जय भीम हा कोणत्याही जातीचा नारा नाही, तर तो क्रांतीचा नारा आहे. जय भीम ही जबाबदारी आहे परिवर्तनाची, समतेच्या आधारावर समाज निर्मितीची. चला तर आपण समजून घेऊया जय भीम ह्या जीवन मंत्राच्या माध्यमातून समाजामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणण्याचा निश्चित प्रयत्न करूया. या व अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या आशा परिवर्तन ह्या यूट्यूब चॅनलला योग्य तो प्रतिसाद द्या, आम्हाला मार्गदर्शन करा, नवनवीन सूचना सुचवा. धन्यवाद. जय भीम.